नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, पंधरा ते एकतीस ऑगस्ट कसा असेल हा काळ, कसे असतील हे दिवस सिंह राशीच्या लोकांसाठी? तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची सिंह राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहावा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे सिंह राशीचे राशी भविष्य सिंह राशीच्या लोकांसाठी. पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा काळ अत्यंत गतिशील, निर्णायक आणि प्रेरणादायी ठरणार आहे. या काळात सूर्य तुमच्या पहिल्या भावात प्रभावी स्थितीत आहे, ज्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाची चमक वाढेल, आत्मविश्वास प्रचंड वाढेल आणि लोक तुमच्या नेतृत्व गुणाकडे आकर्षित होतील. गुरु सातव्या भावात आहे, ज्यामुळे नातेसंबंध, भागीदारी आणि कौटुंबिक निर्णय यामध्ये सकारात्मक बदल होताना तुम्हाला दिसतील. शनी तुमच्या दहाव्या भावात स्थिर आहे, पण याच काळात काही जुन्या अडचणी हळूहळू सुटतील. मंगळाचा प्रभाव तुमच्या तिसऱ्या आणि पंचम भावावर राहून ऊर्जा, धैर्य आणि महत्त्वाचे निर्णय घेण्याची क्षमता वाढवेल, पण घाईघाईत निर्णय घेऊ नका. करिअरच्या दृष्टीने हा काळ सिंह राशीच्या लोकांसाठी अत्यंत फलदायी आहे. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून कौतुक मिळेल, प्रमोशन किंवा नवे प्रोजेक्ट हाताळण्याची संधी येईल. अठरा ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान महत्त्वाची मीटिंग, प्रेझेंटेशन किंवा करिअरच्या बदलाची घटना घडेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी भागीदारीत नवे डील, गुंतवणूक किंवा मोठा ऑर्डर मिळण्याची शक्यता आहे. क्रिएटिव्ह किंवा सार्वजनिक क्षेत्रातील लोकांसाठी हे दिवस प्रसिद्धी, मान्यता किंवा सन्मान मिळवण्याच्या दृष्टीने अनुकूल असतील. आर्थिक बाबतीत बोलायचे झाल्यास तर सतरा ऑगस्ट नंतर पैशाचा प्रवाह सुधारेल. जुनी गुंतवणूक, कर्ज किंवा बचत यामधून नफा मिळू शकतो, मात्र खर्चही काही अटळपणे वाढतीलच. घरगुती दुरुस्ती, प्रवास किंवा सामाजिक कार्यांमध्ये पैसे जाऊ शकतात, यामुळे बजेटवर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. पंचवीस ऑगस्ट नंतर महत्त्वाचे आर्थिक निर्णय घ्या, विशेषतः नवी गुंतवणूक किंवा खरेदी करण्यापूर्वी व्यवस्थित बसून निर्णय घ्यावे. नातेसंबंधाच्या बाबतीत हा काळ उत्साहवर्धक आहे. विवाहितांसाठी घरात आनंद, सामंजस्य आणि जोडीदाराचा पाठिंबा वाढेल. प्रेमसंबंधात असणाऱ्यांसाठी वीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दरम्यान नात्यात नवा टप्पा येईल. काहींसाठी नवा प्रेम प्रस्ताव, लग्नाची योजना किंवा नात्यात स्थिरता येण्याची शक्यता आहे. घरातील वातावरण सुखद राहील, परंतु अहंकार किंवा तणावामुळे वाद होऊ नयेत यासाठी संवाद करणं आवश्यक आहे. आरोग्याच्या दृष्टीने हा काळ तुलनेने स्थिर आहे, पण सतत काम, प्रवास आणि ऊर्जा खर्चामुळे थकवा जाणवेल. हलका व्यायाम, योग, प्राणायाम आणि संतुलित आहार घेतल्यास मानसिक आणि शारीरिक ताजेतवाने तुम्ही राहू शकता. विशेषतः एकवीस ते सव्वीस ऑगस्ट दरम्यान मनशांतीसाठी ध्यान किंवा प्रार्थनेचा सराव फायदेशीर ठरेल. या काळात काही अनपेक्षित घटना घडू शकतात. जुन्या अडचणी सुटतील, नवी मित्र किंवा भागीदारी लाभतील किंवा महत्त्वाचा निर्णय निश्चित होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ अभ्यासात स्थिरता, लक्ष केंद्रीकरण आणि यश मिळवण्यासाठी उपयुक्त आहे. या काळात तुम्ही काही उपाय करू शकतात. दररोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा. सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. सिंह राशीच्या लोकांसाठी पंधरा ते एकतीस ऑगस्ट हा काळ तुमच्यासाठी प्रगती, यश आणि आत्मविश्वास घेऊन येणार आहे. या पंधरा दिवसात योग्य निर्णय घेऊन आणि संयम ठेवून तुम्ही तुमच्या आयुष्याचा नवीन अध्याय सुरू करू शकता. संधी तुमच्यासमोर उभी आहे.
त्यांना योग्य पद्धतीने स्वीकारा, आत्मविश्वासाने पुढे चला आणि या काळात जास्तीत जास्त फायदा घ्या. हे होते सिंह राशीचे पंधरा ते एकतीस ऑगस्ट दरम्यानचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.